मोरे सर, अ, काय सांगाल आता वडकीचं मैदान परवा येत आहे, काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदान अ, पहिल्यांदा मी सांगतो की पुणे तिथे काय उणे, पुणेकरांची मैदानं जे होतात एकदम पारदर्शक आणि रितसर मैदान होतात. त्यातलं एक नामवंत मैदान दत्त जयंती वडकीचं मैदान. मला कळतंय असं या ठिकाणी ते मैदान होत असतंय आणि ज्या वेळेला मी या ठिकाणी या समालोचक क्षेत्रात अवतारलो त्यावेळेपासून या ठिकाणी मी दत्त जयंतीचं मैदान आवर्जून पुकारायला असतो. मैदान इतकं रंग आणि त्या रूप या मैदानाला येतो की या ठिकाणी आपण बोलू शकत नाही असं. त्यापेक्षा या ठिकाणी मी या दत्त जयंतीच्या वडकीच्या मैदानाचे एक वैशिष्ट्य सांगतो. तिथले जे चषक असते, जे सन्मान चिन्ह म्हणजे पैशाला महत्त्व नाही, महत्त्व असते त्या ठिकाणी सन्मान चिन्ह तुम्हाला भांडताना माणसं बघायला मिळतील. तिथले सन्मान चिन्ह इतके जबरदस्त आहेत की जवळजवळ अडीच लाख रुपये त्या सन्मान चिन्हाला या ठिकाणी वडकीकरांनी खर्च केलेले. अशी सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्या मैदानाला सन्मानित की यंदाही केलं जाणार आहे.
आणि वडकी मैदान म्हटलं पारदर्शकता कुठेतरी अ, अ, म्हणजे उठीव दिसते, तर काय सांगाल त्याबद्दल?
अ, उठीव त्याला एकमेव कारण एकीचं बळ. त्यावेळेला अ, मैदान होत असतं, गावचं मैदान, वडकीकरांचं गावचं मैदान, त्यावेळेला सगळे वडकीकर एकत्र येतात आणि एकत्र येऊन या ठिकाणी हे मैदान पार पडतात. तिथं कुठल्या या ठिकाणी पार्सलिटी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. एकदम शिस्तबद्ध मैदान, प्रेक्षक घ्या म्हणजे सगळ्याच बाजूनं अ, बोट दाबायला जागा नसते असं मैदान या ठिकाणी वडकीकरांचं संपन्न होत असतं.
तर बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
बैलगाडी मालकांना या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो, आता नव्याने जे बैलगाडी मालक आहेत त्यांना या ठिकाणी या दत्त जयंतीच्या वडकीच्या मैदानाचा जुना इतिहास माहीत नाही, परंतु दत्त जयंतीच्या वडकीचा जुना इतिहास असा आहे की तिथं पार्सलिटी नावाची तिथं चीजच नसते आणि मैदान जे असं असतं की या ठिकाणी अखंड महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातला जेवढा सगळा टॉपर बैल आहे, एकही बैलगाडी मालक थांबत नाही, त्या मैदानाला आवर्जून उपस्थित राहतो. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांनी म्हणजे टॉपरला बरोबर या ठिकाणी आपण लढत, कारण टॉपरचा दिवस काही लय दिवस नसतो, तो त्या ठिकाणी थोडासा कमी होतो आणि बारका या ठिकाणी उभारी घेत असतो. तसे या ठिकाणी या मैदानाला दत्त जयंतीच्या मैदानाला यावर्षी चांगलं आणि शिस्तबद्ध नियोजन केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानाला आवर्जून उपस्थित राहायचं आणि मैदानाची शोभा वाढवायची आहे.